मग औरंगजेबाच्या बायकोलाच लाच दिली, वजिरालाच लाच दिली.
वजीर
अरे ते औरंगजेबाचा वजीर होता, भिकारी नव्हता. औरंगजेबाच्या बायकोला काय भीक लागली होती काय? अरे टरमाळ तोंड्या, आयुष्यामध्ये कधीच गनिमी कावा करायची गरज पडली नसती. औरंगजेबाला सुद्धा लाच देऊन त्याला त्याच्या प्रांतामध्ये काढून दिला असतं रे. तर भावांनो, जय शिवराय. मी लखन जाधव पाटील आणि Trishul भाऊच्या चॅनलवरून हा व्हिडिओ सोडण्याचं कारण एकच आहे, जास्तीत जास्त मराठा समाज किंवा प्रत्येक समाज बांधव या चॅनल सोबत जोडल्या जावा, यासाठी मी सुद्धा याच पेजवर व्हिडिओ टाकणार आहे. असेच अनेक मराठा बांधव सुद्धा याच पेजवर व्हिडिओ टाकणार आहेत. त्यामुळे भावांनो, या चॅनलला सबस्क्राईब करा, आलेल्या व्हिडिओंना शेअर करत जा आणि बेल आयकॉनला दाबा. तर बघा, राहुल सोलापूरकर म्हणून एक व्यक्ती आहे, कळालं ना? तर त्या महान मानवाचं एक वक्तव्य आहे. तो महाराजांबद्दल एवढ्या खालच्या पातळीवर बोललाय की महाराज आग्र्यामधून चक्क लाच देऊन सुटले होते. भावांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे, महान आहे की अशा नीच लोकांमुळं ते कधीही बदनाम होऊ शकत नाही. त्याचं म्हणणं असं आहे की पेटारे वगैरे काही एक नव्हतं, महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटून आले होते आणि त्यासाठी किती हुंड्या वटवल्या होत्या याचे पुरावे देखील आहेत. मग प्रश्न एक आहे, चारशे वर्षांपासून कधीही कुणालाही ते पुरावे का नाही सापडले? मग ह्याच माकडाच्या हाती कसे लागले? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर बघू आपण विस्तारानं बघू. हा जो व्यक्ती दिसतोय ना, या व्यक्तीच्या डोक्यावर जसे केस नाहीयेत तसं त्याच्या डोक्यामध्येही काही एक नाहीये. भावांनो बघा, आपण आग्र्याचा जो इतिहास आहे तो थोडाफार विचारात घेऊयात. भावांनो, छत्रपती संभाजी महाराज हे त्याच आग्र्याच्या दरबारामध्ये मोगलांचे मनसबदार म्हणून राहिले होते. त्यामागेही राजकारण होतं, कूटनीती होती, त्यामुळं महाराज तिथं मोगलांचे मनसबदार म्हणून होते. आणि बघा, महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या आग्र्याच्या दरबारामध्ये बादशहाला सुनावलं होतं की आम्हाला दुय्यम स्थान दिलंय, आम्ही या दरबारात थांबणार नाहीत. आणि त्यानंतर महाराजांना नजर कैदेमध्ये ठेवण्यात आलं होतं. आणि महाराजांना छत्रपती संभाजी महाराज तेथील मनसबदार असल्या कारणामुळं महाराजांच्या सहकाऱ्यांना तसेच रामसिंग यांना भेटण्यास मुभा होती. बघा भावांनो, महाराजांचे विचार हे आपल्या कळण्याच्या पलीकडचे आहेत. महाराजांनी सर्वात प्रथम आग्र्यामधून आपल्या सैन्याची सुटका औरंगजेबास सांगून करून दिली होती. औरंगजेबाच्या सहमतीने आपले सैन्य आग्र्यामधून सोडवून घेतलं होतं. आणि त्यानंतर आग्र्यामध्ये राहिले होते फक्त छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे, मदारी मेहतर आणि त्यांच्यासोबत हिरोजी. आणि मदतनीस म्हणून रामसिंगांचा पण खूप मोठा वाटा होता. आणि महाराजाचं सैन्य पाठवण्यास म्हणजे परत पाठवण्यास औरंगजेबाचा सुद्धा पाठिंबा होता. त्याच्या मागचं कारण होतं की हे जर सैन्य, महाराजांचं सैन्य जर परत लोटलं, परत गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं पाठबळ हे कमी होईल आणि छत्रपती शिवाजी महाराज एकटे पडतील आणि यातून आपला मोठा विजय होऊ शकतो. या हेतून औरंगजेबानं महाराजांचं सैन्य हे परत करण्यास होकार दिला होता. भावांनो, यातूनच औरंगजेबाची भावना बदलली आणि याचाच फायदा घेऊन छत्रपती संभाजी महाराज त्याच्या परिवारामध्ये शिरले, म्हणजे कुटुंबामध्ये शिरले आणि त्या कुटुंबाचा विश्वास संपन्न केला. छत्रपती shivaji maharaj हे औरंगजेबाच्या नजरकैदेमध्ये होते, पण औरंगजेबाच्या मुली या छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवरायांची खुशाली विचारत असत आणि हेच जिव्हाळ्याचे संबंध उपयोगात आणणे व्यवहारिक दृष्ट्या योग्य असल्याचे शंभूराजांनी महाराजांच्या कानावर घातलं होतं. बघा, जेव्हा महाराज औरंगजेबाच्या कैदेत होते, नजर कैदेत होते, त्यावेळेस महाराजांनी स्वतः औरंगजेबाला सांगितलं होतं की आम्हाला आमच्या जीवित्वाला कुठलाही धोका नाहीये. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा तशी त्या बादशहाला हमी दिली होती. सगळीकडे असं वातावरण झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरचा सर्वांचा विश्वास हा वाढू लागला. यातूनच सुरक्षा व्यवस्था आणि औरंगजेबाचा परिवार, कुटुंब छत्रपती संभाजी महाराजांनी पोखरून ठेवलं होतं. बघा, त्यानंतर महाराजांवरचा सगळ्यांचा विश्वास वाढला होता. त्यातूनच महाराज नंतर Agra शहरामध्ये जायला यायला लागले. महाराजांनी तसेच तेथील व्यापारी आणि सावकारांनी एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकी दरम्यान त्यांनी महाराजांना बोलवलं होतं आणि त्याच बैठकीमध्ये बघा, त्याच बैठकीमध्ये नजराना आणि भेटींची देवाणघेवाण झाली होती. हा इतिहास, हा जो इतिहास आहे जो तुम्ही सांगताय नजराने दिले, भेटी दिल्या, आलं का लक्षात, तो इथला आहे. तो कोणाला लाच देण्याचा किंवा कोणाला भीक म्हणून नजराना देण्याचा विषय नव्हता, आलं का लक्षात, तो इथला आहे. महाराजांनी नजराना आणि भेटी ज्या दिल्या होत्या त्यातून देवाणघेवाण पण झाली होती आणि जे समोरचे लोक होते, व्यापारी आणि सावकार, हे लोक सुद्धा महाराजांचेच लोक होते. तेव्हाच महाराज वेषांतर करून आग्र्यामधून निसटले होते. हा तर इतिहास खरा आहे, पण कोणाला तरी लाच दिली, मग औरंगजेबाच्या बायकोलाच लाच दिली, वजीरालाच लाच दिली. अरे ते औरंगजेबाचा वजीर होता, भिकारी नव्हता. औरंगजेबाच्या बायकोला काय भीक लागली होती काय? अरे टरमाळ तोंड्या, काहीतरी जरासं सुद्धा बोलावं माणसानं आणि आपल्याला माहीत असेल तेवढं बोलाव, कळालं का? मी माझ्या मोडक्या तोडक्या शब्दात मांडतोय, याचा अर्थ असा नाही की मलाही पूर्ण इतिहास माहिती आहे, पण जेवढा माहिती आहे तेवढा तरी खरा सांगाव. त्याला तेल मीठ आणि रंग लावण्याचं काम तुम्ही केलंय, आलं का लक्षात? जेवढं माहीत आहे तेवढं खरं सांगायचा प्रयत्न करत जा. अरे महाराज राजनीती धुरंधर होते. लाच जर द्यायचा विषय असता तर महाराजाला आयुष्यामध्ये कधीच गनिमी कावा करायची गरज पडली नसती. औरंगजेबाला सुद्धा लाच देऊन त्याला त्याच्या प्रांतामध्ये काढून दिला असतं रे. कोण्या दुनियेत जगतो बाळा तू? जरासा अभ्यास कर आणि नंतर छत्रपतींचा इतिहास सांगायला ये. हा तुझा इतिहास इथं महाराष्ट्रात कोणालाही पटलेला नाहीये आणि पटणार सुद्धा नाहीये. अबे हैवान, छत्रपती shivaji maharaj गनिमी कावा करायचे, राजनीती करायचे, कूटनीती करायचे, पण हे लाच देण्याचं काय आपल्याला पटलं नाही बुवा. औ आणि एवढं सोपं नसतंय भाऊ, एवढं सोपं नसतंय. छत्रपती संभाजी महाराज त्या औरंगजेबाच्या राज्यात राहून, त्याच्याच घरामध्ये राहून त्याच्याच परिवाराला गळाला लावलं होतं. हा आहे खरा इतिहास. कुठलाही खोटा इतिहास जर सांगण्याचा प्रयत्न केला तर हा महाराष्ट्र आहे आणि इथं छत्रपतींचे खरे पाईक राहतात. अशा थोतांडाला तुडवल्याशिवाय राहणार नाहीत. सुधारायचा प्रयत्न करा. औ खरं तर टकल्याच्या आतमध्ये मेंदू आहे की नाही हा खरा संशोधनाचा विषय आहे, बघलं पाहिजे. सुधर जा जरा, महाराज कळायला अख्खा आयुष्य जाईल, समजलं का? हे अतिउच्च बुद्धिमत्तेचे उदाहरण आहे भाऊ. छत्रपती शिवाजी महाराज हे अतिउच्च बुद्धिमत्तेचं उदाहरण आहे. तुझ्यासारख्या संकुचित बुद्धीच्या लोकांना नाही कळणार. मुळात मीडिया अशा फडतूस लोकांना महत्वच का देते तेच कळत नाही राव. अशा लोकांना ना, आता जाऊ द्या, मी बोलण्यापेक्षा महाराष्ट्राचा उद्रेक दिसतोय, पूर्ण महाराष्ट्र उद्रेक करताना दिसतोय अशा टकल्यांवर. असा जर टकला जर रस्त्यात सापडला असता तर ते महाराष्ट्राला माहित त्यांनी काय काय केलं असतं. भाऊ इथं छत्रपती शिवरायांना मानणारा फक्त मराठाच नाही तर अठरा पगड जातीतला सर्व समाज आहे. असे वक्तव्य जेव्हा जेव्हा कोणी अनाजी पंताची पिलावळ करत असते ना, तेव्हा तेव्हा त्याला ठेचून काढायची तयारी या अठरा पगड जातींमध्ये असते. सगळ्यात मोठी हसण्याची गोष्ट ही की हा टकला म्हणतोय छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला लाच दिली आणि महाराज आग्र्यातून सुटले. अबे त्या वजीराला आणि त्याच्या बायकोला काय भीक लागली होती काय महाराजाकडून लाच घेऊन महाराजाला सोडाय? अरे त्या औरंगजेबाचे माणसं एवढे क्रूर होते, एवढे नीच होते, लाच घेऊन सुद्धा त्यांनी महाराजांना सोडलं नसतं, माहित आहे का? आणि युक्तीचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आग्र्यामधून सुटले होते आणि हिरोजी आणि मदारी मेहतर हे आग्र्यामध्ये अडकले होते. हा इतिहास बाळा पक्का लक्षात ठेव हा, आणि सुधार. जय शिवराय.